या ठिकाणी आज लोकसभेचे उमेदवार माननीय श्री राजेशजी पाटील साहेब यांचा नामांकन अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी जव्हारातून जव्हारमधून मोठ्या संख्येने या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. या ठिकाणी आजची परिस्थिती पाहता जे सध्याचे सरकार आहे बी जे पीच्या विरोधात प्रचंड लाट आहे आणि ही लाट रोखण्यासाठी या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये बहुजन विकास आघाडीने या ठिकाणी कंबर कसलेलं आहे. या ठिकाणी एकंदरीत बहुजन विकास आघाडीचा प्रतिसाद बघता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बहुजन विकास आघाडीच्या आमदार राजेश पाटील साहेब यांचा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी पब्लिक आलेले आहे. एकंदरीत उत्साहाचं वातावरण आहे. या ठिकाणी बदल हवा आहे. आता पालघरचा जर विकास करायचा असेल तर लोकनेते हितेंद्र ठाकूर साहेब यांचा उमेदवार या ठिकाणी निवडून येणे आवश्यक आहे. आतापर्यंत ज्या निवडणुका लढल्या बहुजन विकास आघाडी त्या विकासाच्याच मुद्द्यावरती आणि त्या पद्धतीने जसा वसई विरारचा विकास झालेला आहे त्या पद्धतीनेच या ठिकाणी पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा व्हावा यासाठी बहुजन विकास आघाडीचा खासदार निवडून येणे अतिशय आवश्यक आहे. त्यामुळं या ठिकाणी आज प्रचंड प्रतिसाद बहुजन विकास आघाडीला ग्रामीण भागातून मिळत आहे. एकंदरीत महागाई त्या महागाई त्याच्यानंतर सी बी आयने ईडीचा चुकीचा वापर यामुळे प्रचंड जनता संताप संतापलेली आहे सरकारला आणि आता कुठेतरी बदल हवा आहे. त्यामुळे या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचा खासदार यावेळेस शंभर टक्के निवडून येणार.
परंतु आता एक अ, पालघरचा भूमिपुत्र म्हणून हेमंत सवरा साहेब आहेत, तर याचा कुठं बहुजन विकास आघाडीला फटका पडेल का इलेक्शनमध्ये?
या ठिकाणी जरी पालघरचा भूमिपुत्र सवरासाहेब असेल तरी राजा राजेश पाटील साहेब सुद्धा पालघरचेच भूमिपुत्र आहेत आणि एकंदरीत जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचे वडील या अगोदर या ठिकाणी पालकमंत्री होते, आदिवासी विकास मंत्री होते, परंतु कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा जो पालघर जिल्ह्याचा विकास व्हायला हवा होता किंवा जो जव्हार मोखाड्यामध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हायला पाहिजेत होत्या, कुठेतरी एम I D C व्हायला पाहिजेत होती, असं कुठेही केलं नाही. त्यामुळे या ठिकाणी त्यांच्यावरती सुद्धा प्रचंड नाराजी आहे. त्याचा फटका कुठेही बसणार नाही. यावेळेस शंभर टक्के बहुजन विकास आघाडीचे उमेदवार निवडून येणार.
अ, जव्हारमध्ये काय परिस्थिती आहे बहुजन विकास आघाडीची?
जव्हारमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचं वातावरण बघता या ठिकाणी उमेदवार जो आहे तो प्रचंड त्याची लोकप्रियता आहे जिल्ह्यामध्ये. त्यामुळं या ठिकाणी जव्हारमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बहुजन विकास आघाडीला सिटीला मतदान होईल.